एका टेबल भोवती खुर्च्यांवर बसलेली माणसं, कुणाच्या पुढ्यात चिठ्ठ्या, कुणाच्या पुढ्यात कागद, कुणी कॅल्क्युलेटरवर आकडेमोड करतंय, कुणाच्या पुढ्यात नोटांची गड्डी आहे, तर कुणी हिशोबाच्या वह्या घेऊन बसलंय. बरं, नोटांच्या गड्डीत 500च्या नोटा, आजूबाजूलाही सहज ठेवल्या असावेत असे पैसे पसरवून ठेवलेले. टेबलवर काही वह्या सुद्धा होत्या आणि कागदांची तर गिनतीच नव्हती. नुसतं ऐकून तुम्हाला वाटलं असेल हे एखाद्या बँकेतलं, सरकारी कार्यालयातलं किंवा मग कुठला तरी मोठा हिशोब सुरू असलेल्या ठिकाणाचं चित्र आहे, पण वस्तुस्थिती वेगळी आहे. हे चित्र आहे एका मटक्याच्या अड्ड्यावरचं. मंत्री नितेश राणे यांनी कणकवलीत एका मटक्याच्या अड्ड्यावर रेड मारली आणि तिथल्या परिस्थितीचा व्हिडिओ काढला. यात काही जण कागदावर काहीतरी लिहित होते, कुणीतरी कागदावर मार्किंग करत होतं, कुणी फक्त आकडे टिपत होतं आणि समोर लाखभर रुपये कॅश होती. हे सगळं बघून नितेश राणे यांनी एक प्रश्न वारंवार विचारला, नेमकं चाललंय काय? समोर दिसणारी परिस्थितीच अशी होती की असं वाटलं नितेश राणेंनाही कळायचं बंद झालं असावं, कारण समोरचा कारभार डेंजर होता. इथल्या लोकांनी आकडा लिहित होतो असं सांगितलं असलं तरी यामुळे प्रश्न पडले, मटक्याचा धंदा चालतो कसा? व्हायरल झालेल्या व्हिडिओ टेबल भोवती बसलेली माणसं करत काय होती? एक आकडा, विश्वासाची चिठ्ठी आणि फोनवर हा कारभार कसा सुरू असतो आणि हा कारभार चालवणारी माणसं कोण? सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आता सगळ्यात पहिला प्रश्न, मटका असतो काय? तर आकड्यांचा खेळ. वरळी भागात किराणा मालाचं दुकान चालवणाऱ्या कल्याण भगतनं न्यूयॉर्क कॉटन बाजारातल्या भावावर 10 पट पैसे रिटर्न द्यायच्या स्कीमवर मटका सुरू केला. पुढे न्यूयॉर्क कॉटन बाजारानं आपली दर काढायची प्रक्रिया बदलल्यानं मटक्याचे आकडे काढायची सिस्टीम बदलली आणि गुल्ल्या, राणे, बादशाह हे पत्ते वेगळे काढून उरलेल्या पत्त्यांमधून आकडे काढले जाऊ लागले. आकडे काढतात म्हणजे काय करतात, तर 3 पत्ते काढतात. ते कसेही आले तरी 1, 2, 3 अशा चढत्या क्रमात लावून घेतले जातात. म्हणजे समजा अठ्ठा, दुर्री आणि तिया अशी पानं आली असतील तर ती लावताना दुर्री, तिया आणि अठ्ठा अशीच लावली जातात. मग 2 + 3 + 8 अशी टोटल मारली की आकडा येतो 13. या बेरजेतला शेवटचा आकडा 3, त्यामुळं ओपनचा आकडा फुटणार 3. या आकडा फुटण्याला खबर आली असं म्हणतात. ओपनची खबर आली की काही वेळानं क्लोजची खबर येते. क्लोजसाठी पण 3 पत्ते निघतात. समजा क्लोजला छगन, पंजा आणि चव्वा निघाला तर टोटल येते 15 आणि आकडा फुटतो 5. ओपन किंवा क्लोजचा आकडा लागला तर एका रुपयाला 9 रुपये मिळतात. जर समजा ओपन आणि क्लोज दोन्हीचे आकडे लागले तर जोड लागले असं म्हणतात. जोड लागल्याचे एका रुपयाला 90 रुपये मिळतात. मग यात पाना लागणं, जॅकपॉट लागणं, लढ लागणं, लाल घरं अशा लय भानगडे असतात. डे मधुर, नाईट मधुर, वरळी बाजार, टाइम बाजार, day Milan, Tara Mumbai day, Rajdhani day, Balaji king day, Kalyan अशा बऱ्याच नावांनी मटका बाजार फेमस आहेत. आता या सगळ्याचा डीप व्हिडिओ बोल भिडून आधीच केलाय. आत्ताचा मेन विषय आहे मटक्याचा खेळ चालतो कसा? तर याच्यात वेगवेगळ्या माणसांच्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या असतात. जबाबदाऱ्यांनुसार याचे एक उतरण सुद्धा तयार होते, ज्यात सगळ्यात खालचा माणूस असतो कस्टमर, आकडा लावणारा, आकड्यावर नशीब बदलेल या विचारात असलेला कार्यकर्ता. आता याच्यावर एकतर लय जबाबदाऱ्या असतात, त्यामुळं पैसे कमवायला आकडे लावतो, नाहीतर अजिबातच जबाबदारी नसते, त्यामुळे आकडे लावतो. पण आकडे लावतो हे खरं. तर आकडे लावतो म्हणजे नेमकं काय करतो? तर ओपन आणि क्लोजला कुठले आकडे येतील याचा अंदाज लावून त्या त्या आकड्यावर पैसे लावतो. अंदाज अचूक आला तर 9 पट पैसे खिशात टाकायचे, पण अंदाज चुकला तर शहाणा असला तर एका अंदाजावर सोडेल, अट्टल असला तर अंदाज बरोबर येत नाही तोवर आकडे लावेल, एकदा बरोबर आला की पुन्हा लावेल आणि शेवटी ओपन खाऊ देत नाही आणि क्लोज झोपू देत नाही. या लाईनवर आयुष्य येऊन थांबेल. परत येऊयात सिस्टीमवर. आकडा लावणाऱ्या गिरायकाला आकडा लावायचा तरी, पण मेन प्रश्न आहे आकडा लावायचा कुठं आणि कसा. इथं पिक्चरमध्ये येतात पंटर किंवा एजंट. हे या धंद्यातले इम्पॉर्टंट खन्नू. हे कुठं असतात, कुठं भेटतात हे फक्त एक्सपर्ट लोकांना माहिती असते. तुम्ही एखाद्याशी रोज बोलत असाल, गप्पा टाकत असाल, पण तो पंटर आहे याची आयडिया सुद्धा येणार नाही. उगा आजूबाजूच्या माणसांकडे डाऊटने बघू नका, आयडिया आली तरी तुम्हाला करता काय येणार आहे. असो, बऱ्याचदा टपऱ्या, दुकानं चालवणारी माणसं पंटर किंवा एजंट म्हणून पिक्चरमध्ये येतात. आता ह्यांचं काम काय असतं तर धंदा गोळा करणं. एखाद्या गिरायकाला आकडे लावायचे तर त्यानं या पंटरकडे यायचं. पंटरकडे असते चिठ्ठी आणि त्या चिठ्ठीवर लिहिले जातात आकडे आणि त्या आकड्यावर लावलेले पैसे. आकडे लिहिण्यासाठी कार्बन पेपर टाकून अगदी रीतसर काम होतं. म्हणजे एक चिठ्ठी गिरायकाकडे राहते आणि दुसरी पंटरकडे. मटक्याच्या धंद्यात जसं अंदाज आणि नशीब महत्वाचं, त्यापेक्षा जास्त ही चिठ्ठी महत्वाची, कारण या चिठ्ठीवरचे आकडे लागले तर नशीब चमकलं. आता हे आकडे लागलेच तर पैसे घ्यायच्या वेळी ही चिठ्ठी महत्वाची. या एकाच चिठ्ठीच्या भरोशावर 100 रुपयांचा पण व्यवहार होतो आणि लाखो रुपयांचा व्यवहार सुद्धा. सगळा विषय विश्वासाचा, जो या चिठ्ठीवर अवलंबून असतोय. आता पंटर काय करतो तर अशा चिठ्ठ्या लिहून घेतो. त्याच्याकडे एक माणूस आला काय किंवा 100 माणसं आली काय, तो प्रत्येकाचे आकडे लिहून घेणार, त्यांना लावलेले पैसे लिहून घेणार. थोडक्यात तो धंदा गोळा करणार. आता यातून त्याला काय फायदा तर आकडा लावलेली गिराईक जिंको किंवा हारो, पंटरने जेवढा धंदा गोळा केला त्याच्या 10% पैसे त्याला मिळणारच. म्हणजे समजा 10,000चा धंदा गोळा केला तर 1,000 रुपये कमिशन फिक्स. त्याचा खेळ आकड्यांवर नाही तर रोज धंदा गोळा करून हमखास मिळणाऱ्या कमिशनवर चालतो. पंटरच्या वरती माणूस असतो तो छोटा बुकी. आता छोटा म्हणायचं कारण म्हणजे हे बुके गावातले, तालुक्यातले किंवा एका भागातले असतात.
पंटर सगळा धंदा देतो बुकीला. मग हा बुकी आधी लेवल काढतो, म्हणजे काय तर आलेल्या धंद्यातून नफा तोटा किती होईल याचा अंदाज लावतो. मग आपल्याला जितका धंदा परवडतो तेवढा करून बाकीचा आपल्या वरच्या बुकीकडे पाठवतो. ह्याला म्हणतात खायला परवडणं. जेवढा धंदा खायला परवडतो त्याला धंदा आत ठेवणं म्हणतात आणि जेवढा खायला परवडत नाही वरच्या बुकीकडे दिला जातो त्याला म्हणतात धंदा बाहेर काढणं. आता समजा बुकीला 100 माणसांचा धंदा खायला परवडतोय तर तेवढा धंदा तो आपल्याकडे ठेवणार. या 100 माणसांपैकी एकाचा आकडा लागला तर उरलेल्या फेल गेलेल्या 99 जणांचे पैसे बुकीकडे जमा होतात, त्याची चांदी होते. पण बुकीच्या धंद्यात रिस्क सुद्धा असतेच. आता या छोट्या बुकीच्या वरती असतो मोठा बुकी. जेवढा धंदा खालच्या बुकीला खायला परवडत नाही तेवढा तो आपल्याकडे घेतो. बरं, एका छोट्या बुकीला एकच पंटर धंदा देतो असं नाही, त्याचे अनेक पंटर असतात. त्याचप्रमाणे एका मोठ्या बुकीला एकच छोटा बुकी धंदा देतो असंही नाही. त्यामुळे कुणी किती धंदा खायचा किती बाहेर काढायचा ही गोष्ट बदलत राहते. वरच्या बुकींच्या वरती धंद्यातली मेन लोक असतात जे आकडा काढतात, पण त्यांचा विषय आवाक्या बाहेरचा असतो, कारण त्यांचं नेटवर्क नॅशनल इंटरनॅशनल लेवलला पोचलेलं असतंय. जेव्हा आकडा निघतो तेव्हा टॉपमोस्ट बुकीकडून खालच्या एजंटपर्यंत खबर पोचायला लईत लई 3 मिनिटांचा वेळ लागतो. बरं, हे 3 मिनिटांचं गणित फोन आणि इंटरनेट येण्याच्या आधीपासूनचं. आता तर व्हॉट्सॲप आल्यामुळं हा विषय लय सोपा झालाय. खेळणारे सांगतात पंटर व्हॉट्सॲपवर आकडे घेतो आणि पुढं पाठवतो. चिठ्ठीचा विषय मेसेजपर्यंत आलाय, पण अजूनही फॉर्ममध्ये चिठ्ठीच आहे असं म्हणायचं कारण पुढे सांगतो. थोडक्यात धंदा मालक, टॉपमोस्ट बुकी, मोठा बुकी, छोटा बुकी, पंटर आणि गिराईक असे या धंद्यातले लेयर्स ज्यांचा सगळा खेळ चालतो तो आकड्यांवर आणि विश्वासावर. पण मग एक बेसिक प्रश्न, नितेश राणेंनी मटक्याच्या अड्ड्यावर रेड टाकली तिथं माणसं नेमकी काय करत होती? तर हा अड्डा होता महादेव घेवारे नावाच्या बुकीचा. त्याच्या ऑफिसमध्ये कागदांचे आणि नोटांचे गठ्ठे होते. नितेश राणेंनी एका व्हिडिओत या गठ्ठ्यातली काही पानं उलगडून दाखवली तर त्यांच्यावर 3 आकडी नंबर होते. हे नंबर होते पाण्याचे, म्हणजे सायकल पाना, ट्रिपल पाना, ज्या 3 आकड्यांचा खेळ रंगतोय. आता इथं गावलेल्या लोकांपैकी जे लोक कॅल्क्युलेशन करत होते ते होते छाटणी करणारे, म्हणजे हे कार्यकर्ते बुकीकडे धंदा आल्यावर कुठल्या आकड्यावर किती पैसे लागले आहेत त्या हिशोबाने आपल्याला किती धंदा खायला परवडतोय, किती धंदा बाहेर काढायचा याचं गणित लावतात, हिशोब करतात. समजा एक आकड्यावर लई पैसा लागलाय आणि एक आकडा आलाच तर आपला डाव गंडू शकतो हे लक्षात आलं तर लगेच धंदा पुढे पाठवायचा. चिठ्ठ्यांचा गठ्ठा होता, त्यावर काही नावं आणि आकडे लिहिलेले. नावं कुणाची आणि आकडे कशाचे हे समजण्या इतपत मटका तुम्हाला आत्तापर्यंत कळला असेल अशी आपली भाबड्या अपेक्षा आहे. बाकी बातम्यांमधून या अड्ड्यावर जवळपास 2,87,000 रुपयांची कॅश सापडली असं सांगितलं जाते. तर गणित सिंपल आहे. भर मार्केटमध्ये धंदा चालवणारा बुकी हा काय साधी आसामी नव्हता, मोठा बुकी होता, त्यामुळे त्याच्याकडे कॅश येणं स्वाभाविकच होतं. पण त्याच्या अड्ड्यावर दिसलेली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट कुठली असेल तर ती आहे कागद.
या धंद्यात मुरलेली लोक सांगतात, आता विषय व्हॉट्सअपवरून किंवा फोनवरून पण होतोय. बऱ्याच पंटरनं व्हॉट्सअपवर मेसेजवर आकडे घ्यायला सुरुवात केली. पण या बुकीकडे सगळा विषय कागदाच्या चिठ्ठ्यांवरूनच होत होता. कारण मटका चालतो कसा या प्रश्नाचं उत्तर आजही एक आकडा आणि विश्वासाची चिठ्ठी या 5 शब्दांमध्येच मिळून जातं. राणेंनी मोठ्या बुकीवर रेट टाकून मोठा विषय समोर आणला असला तरी दिसला तो फक्त पडद्यावरचा पिक्चर होता. पडद्यामागे पंटरपासून म्होरक्यापर्यंत विषय मोठा असतो, जो चालतो विश्वासावर. पण या नादात रंकाचा राव एखादाच होतो, रावाचे रंक होणारे जास्त असतात हे मात्र विसरून चालत नाही.